बेलदार आपल्यासोबत जोडले जात आहेत. सुनील बेलदार आपल्यासोबत जोडले जात आहेत. सुनील बेलदारांशी संवाद साधूया आणि चांदवड मतदारसंघाची काय परिस्थिती आहे जाणून घेऊया. सुनीलजी, काय सांगाल, काय परिस्थिती?
विशाल सर, इतक्यातच आता दहावी फेरी या ठिकाणी संपन्न झालेली आहे. ज्या दहावी फेरीमध्ये डॉक्टर राहुल आहेर यांना 3897 मते मिळालेले आहेत, तर शिरीषजी कोतवाल यांना 1503 मते मिळालेले आहेत, तर गणेश निंबाळकर यांना 3891 मते मिळाली आहेत, तर केदारनाथ आहेर यांना 1771 मते मिळालेली आहेत. जर एकूण जर दहावी फेरी अखेरीस जर सगळी एकूण मतदान बघितलं गेलं तर डॉक्टर राहुल आहेर यांना एकूण 61,919 मते मिळालेली आहेत, तर शिरीषजी कोतवाल यांना 6222 मते मिळालेली आहेत, तर गणेश निंबाळकर यांना 11,995 मते मिळालेली आहेत, तर केदारनाथ आहेर यांना 29,938 मते मिळाले आहेत. खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर केदा आहेर आणि डॉक्टर राहुल आहेर यांच्या दोघांमध्ये 31,981 मतांचा फरक आहे, जो डॉक्टर राहुल आहेर यांनी सद्यस्थितीमध्ये 31,981 मतांनी आघाडी घेत केदा आहेर यांना पिछाडीवर टाकलेले आहे. खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर दोघा भावांचं ग्राउंड, दोघा भावांचं गाव बघितलं तर ते देवळा होतं, पण या देवळा शहरामध्ये देवळा तालुक्याचा जरी विचार केला गेला तो दोन्ही या देवळा तालुक्यातील दोघा भावांपैकी डॉक्टर राहुल आहेर यांना सर्वाधिक मते मिळालेली आहेत, तर केदा आहेर यांना कमी मते मिळाले. खरं तर देवळा तालुका हा डॉक्टर राहुल आहेर यांचं बालेकिल्ला मानला जातो. सोबतच सद्यस्थितीमध्ये बघितलं गेलं तर डॉक्टर राहुल आहेर यांनी देवळा तालुक्यातून आघाडी घेतलेली आहे आणि गेल्या काही दिवसांपासून जे वातावरण निर्मिती देवळा तालुक्यातील झाली होती तर खऱ्या अर्थाने संपूर्ण देवळा तालुक्यातील जनता केदा आहेर यांच्या बाजूने आहे असं दिसत होतं, परंतु सद्यस्थितीमध्ये केदा आहेर यांना सर्वात मोठा धक्काच असं म्हणावं लागणार आहे. कारण प्रत्येक खेड्यापाड्यातील गावातून जर बघितलं गेलं, एकंदरीत अंदाज घेतला गेला तर 50% अधिक मतांनी राहुल आहेर प्रत्येक गावातून आघाडीवरती आहेत. विशाल सर.
नक्कीच सुनीलजी, यावेळी नेमकी मतदान मोजणी केंद्राबाहेर काय परिस्थिती सांगता येईल? आता ही लीड तोडणं केदा आहेर यांना शक्य होईल का, काय सांगाल?
विशाल सर, तसं तर दहावी फेरी या ठिकाणी संपन्न झालेली, 12 फेरी या ठिकाणी बाकी आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांची जमाजमी, परंतु काही अर्थाने काही अंशी देखील केदा आहेर यांचे समर्थक या ठिकाणी कारता पाय घेताना समर्थकांमध्ये एकच नाराजी दिसून येत आहे. कारण डॉक्टर राहुल आहेर यांचे समर्थक वेळोवेळी ज्यावेळी निकाल घोषित होतोय त्यावेळी जय श्रीरामचा नारा देत लाडकी बहीणचं कौतुक देखील करतायत आणि सोबतच लाडकी बहीणचं ते आभार देखील मानतात की एकंदरीत हा जो मतदानाचा टक्का आहे तो लाडक्या बहिणीमुळे वाढला असं सर्वसामान्य या ठिकाणी असलेल्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. सोबतच यावेळी आता गुलालाच्या गोणी देखील काही अंशी या ठिकाणी दाखल झाले आहेत. एकंदरीत या गुलालाच्या गोणी आणल्या आहेत तरी कोणी हे देखील आपण प्रबंधाच्या माध्यमातून जनतेला दाखवणार आहोत. सद्यस्थितीमध्ये केदा आहेर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष पाहायला मिळतोय. विशाल सर.
नक्की सुनीलजी, अजून काही अपडेट म्हणजे ही 10वी फेरीचे अपडेट आपण या ठिकाणी दिलेले आहेत. 11वी फेरीची नक्कीच आतुरतेने आम्ही वाट पाहत आहोत. जशी ही 11वी फेरीचे आकडे आपल्या हाती येतील ते आमच्यापर्यंत पोहोचवावे ही विनंती आपणास करतो. धन्यवाद. नक्कीच या ठिकाणी आपण बघितलं असेल 31,000ची आता या ठिकाणी आघाडी.